अ, सर नमस्कार, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे, तर अ, या महाशिबिराविषयी तुम्ही काही माहिती सांगाल का?
दोन हजार दोनपासनं साधारणतः मी असे शिबिर करत आहे. हे एक महाशिबिर आहे, मोठं शिबिर आहे आणि दोन हजार दोन नंतर काम करत असताना जवळपास पाचशे एक्कावन्न शिबिर असल्यामुळे आजच्या या शिबिराला वेगळं महत्त्व आहे. आज माझा वाढदिवस देखील आहे. तर गड्डीगोदाम मोहनगर खलाशी लाईनचे जे गरीब रुग्ण आहे त्यांच्यासाठी आज आपण नेत्र तपासणी, जनरल चेकअप, दंत तपासणी, ई सी जी आणि ज्या ज्या रुग्णांना चष्म्याची गरज आहे त्यांना निःशुल्क आम्ही चष्मे वाटप करत असतो. ज्या रुग्णांना कॅटरॅक्टची गरज आहे, म्हणजे कॅटरॅक्ट ऑपरेशन करायची गरज आहे, त्यांचं कॅटरॅक्ट ऑपरेशन आम्ही निःशुल्क करतो. पूर्ण सुविधा इथं निःशुल्क आहे. याशिवाय काही गरजू रुग्णांना आम्ही मेडिसिनचं देखील वाप वाटप करतो.
या शिबिरामध्ये अनेक रुग्ण येतात, त्या रुग्णांमध्ये काही गंभीर आजाराचे रुग्ण येतात, तर त्या रुग्णांना पुढील उपचारासाठी काय सोय करू करून तुम्ही?
इथं बरोबर आहे तुमचं म्हणणं की गंभीर रुग्ण समजा आले तर त्यांचा उपचार इथं होत नाही, तर आम्ही मेडिटेना जे हॉस्पिटल आहे तिथं आम्ही पाठवतो, कारण त्यांचीच टीम इथं आमच्या इथं त्यांच्या वतीनं सगळं चेकअप करते. असे काही गंभीर आजार असले की तेव्हा मेडिटेनामध्ये जाऊन त्याचा उपचार केला जातो. पण जे काही बाकी ज्या सगळ्या टेस्ट आहे त्या सगळ्या इथं निःशुल्क होतात.
सर, आपण सामाजिक कार्यकर्ता व आरोग्य शिबिराचे आयोजन करता, याच्या व्यतिरिक्तही आपले काही सामाजिक कार्य आहेत का?
मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे. काँग्रेस विचाराचे वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. शिवशाही जागर हा संविधान जागराचा, संविधान बचावाचा कार्यक्रम मी दरवर्षी करत असतो. शिवजयंतीच्या निमित्तानं शिवशाही महोत्सव मागील तीन वर्षापासून मी करत असतो. शांती मार्च महात्मा गांधीच्या जयंतीच्या दिवशी आणि यावेळेस मी टेक्नो यात्रा स्वर्गीय राजीव गांधीच्या जयंतीनिमित्त केली. असे वेगवेगळे काँग्रेस विचाराचे, फुले शाहू आंबेडकर विचाराचे कार्यक्रम मी बहुजन विचारपंच माझ्या ह्या एन जी ओच्या मार्फत करत असतो.
अ, सर, या आजच्या या महाआरोग्य शिबिरामध्ये किती रुग्णांनी लाभ घेतला?
मला वाटते आता मला बघावं लागेल की ते आपण सकाळपासनं एक नऊ वाजेपासनं रुग्णांचा ओढा ह्या कॅम्पमध्ये येत आहे. मला वाटते हजारो रुग्ण आज आम्ही इथं तपासले आहे. त्यांना आम्ही एक प्रिव्हिलेज कार्ड, जे काही डिस्काउंट आम्ही हॉस्पिटलकडनं आम्हाला ऑफर होतो, ते कार्ड देखील आम्ही त्यांना देत असतो.
धन्यवाद सर.